नमस्ते मित्रांनो, थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या सोळा ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता गायत्री ही पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते आणि आता तेजसला ती भेटते आणि तेजसला ती भेटून ती आता ती एक पेपर घेऊन येते आणि पेपर देत आता तेजसला ती म्हणते की हे घे, ह्या पेपरवर तू सह्या कर आणि हे जमिनीचे पेपर आहेत आणि ह्या जमिनीच्या पेपरवर तू लवकर सह्या कर, म्हणजेच मी तुझी या तुरुंगातून तुझी सुटका करेल. तेव्हा आता तेजस आता तिला म्हणतो की जन्मठेप झाली तरी पण मी या स पेपरवर सह्या बिलकुलच करणार नाही. आता असं म्हणत आता इकडे गायत्री खूपच पार चिडलेली असते आणि आता ती तिच्या हातामध्ये तेजसचा लकी चार्म असते आणि ती आता त्या तेजसला आता ते लकी चार्म्स दाखवून ती म्हणते की तुझा हा लकी चार्म हा तुझा काहीच कामाचा नाही आहे आणि हा तुझ्यासाठी बिलकुलच लकी नाही आहे. आणि असं म्हणून ती तिच्या हातातला तो लकी चार्म म्हणजेच तो दगड तर आता ती तेजसच्या तेजसच्या अंगावर फेकते. आता असं म्हणून आता इकडे तेजस आता गायत्रीवर खूप काही हसायला लागतो. आता इकडे गायत्री जेव्हा तिथून निघून जाते तेव्हाच आता तिथे मानसी ही पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते आणि आता ती हवालदारासमोर जाऊन म्हणते की मला तेजसची सुटका करायची आहे. तेव्हा आता तिथे हवालदार असलेला आता मानसीला म्हणतो की ते तेजस ते तुमचे कोण आहेत आणि त्यांच्याबरोबर तुमचं काय नातं आहे. तेव्हा आता मानसी आता आता तिच्या हातामध्ये जे मंगळसूत्र असते ते बघून ती म्हणते की बाबांनी जे काही नातं ठरवलेलं होतं ते तुम्हाला काहीच माहिती नाही आहे. असं म्हणून ती आता त्या तिथे असलेलं जे काही नोटबुक असते त्या बुकावर ती पत्नी असं म्हणून ती लिहिते. आता तेजसच्या नावावर म्हणजेच आता पत्नी म्हणून आता तिने लिहून आता तिथे तिने तेजसची सुटका आता पोलीस स्टेशनमधून केलेली असते. आता तेजसची जेव्हा सुटका होते तेव्हा त्या तेजस आता हात जोडून आता मानसीचं खूप काही आभार मानतो. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार, आता तेजसला कसं कळणार की आता मानसीने पत्नी म्हणून आता तेजसची तुरुंगामधून सुटका केलेली आहे म्हणून हे त्याला कसं कळणार. आता इकडे जेव्हा मानसीने आता तेजसला आपला आपली बायको म्हणून आता तिने त्या बुकावर साई के सैन केलेली आहे असं तेजसला जेव्हा कळणार तर मित्रांनो आपल्याला काय काय पाहायला पाहायला या मालिकेमध्ये मिळणार हे आता रंजक असणार आहे. पुढे या मालिकेमध्ये नवीन नवीन अजून काय काय घडतं हे पाहणंसुद्धा आता रंजक असणार आहे. तर मित्रांनो बघत राहा थोडं तुझं आणि थोडं माझं आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.